बापा बापा का हो मोहिनी, काय मस्त लागतो त्या घरात, पाय बरं थंड थंड गार. काय बापा एसीची हवा होय का काय होय? हा तरी तुला सुख भावत नाही होईच. पाय बरं किती सुख आहे बापा इथं, सुखच सुख सुख सुख. खा प्यायचं टेन्शन नाही, जे मनात आलं ते खा. थंडी थंडी हवा घेतो मस्त मस्त झोपतो, तरी बी टेन्शनच आहे म्हणतो मला. हम्म, आई तुला तर भल्लच दिसते, तुला असं वाटतं की एसीची हवा खाल्ली म्हणजे झालं. घरातले हे बोलते टोमणे मारते ते कुठे गेलं, त्याचा नाही कधी विचार करत तू. नाही बाबा अशासाठी तर मी टोमणेही खातो, बोल नाही खाऊन घेतो कोणाचे, पण असं सुख नाही सोडायची होय. पण तू तू बयाड आहे मोहिनी, मग तुला सुखच नाही बघता येऊन राहिलाय. एवढा मोठा पगार आहे अजून जाऊ बापूले, चांगले गोड गोड राहते तिच्यासोबत मस्त, आणि पैसे काढत नाही त्याच्या जोडून. हम्म हे तर समजत नाही तुले, लोकांच्या पोरीला कसं समजते, बरोबर काढते बरोबर उकरते आणि मग माय बापाला देते. आणि तुला तर तेवढं समजतच नाही करा म्हणून असं. हा हे नाही समजत तुले, तुला ते समजते का माय बापाचं कसं लुटाव इथं आणावं म्हणून, हे समजते तुले. माय बापाला सांगतो तू काही आणाले, नवऱ्याला नाही सांगत. आता दोन तीन दिवस झाले मी आली, सांगितलं ते नवऱ्याले का आई आली तर हे आणा का ते आणा काही म्हटलं काय बाई मिरी, आता तू सुनावतं काय मला, तू सुनावासाठी आली काय मला इथं? हा हाय तोपर्यंत राह ना मस्त राह, सुख बघून घे, चांगली राहत जाणं, खायला हे करतं मस्त भेटून राहिलं तर जे भेटते ते चांगलंच भेटते ना तरी. हं तुझ्या घरच्यापेक्षा चांगलंच भेटते. मग भयाड मी तेच तर म्हणून राहिली तुले का माझ्या घरच्यापेक्षा चांगलंच आहे म्हणून. तिथं काय आहे चटणीनं भाकर अन बेसन पोळ्या, काय खातो आम्ही मग याच्यावर तर त्या बापास तर बोलते याचे करतो याचे करतो. हम्म तुझ्याकडून राहिनं होते का आता त्या वातावरणात? काय बरं बापा केवढं थंड थंड लागून राहिलं. आमच्या इकडे काय गरमी होते, काय गरमी होते बापा. त्या एका पंख्यात आम्हाला हवाही लागत नाही दोन बुडाबुडीले, तरी आम्हाला राहा लागते त्याच्यात. काय करावं आता, आमची परिस्थिती तशीच आहे बापा. आता पोरीला चांगलं पाहून दिलं, मग पोरीला कसं राहायला पाहिजे? आई चांगलीच तर राहतो हो मी, काय वाईट करते सांग बरं? मस्त राहतो, सगळं करतो, खातो, येतो करतो. माझ्या घरचे म्हणते मला काम करून नाही करत म्हणते. आई मी काम करतो काय, माझ्याकडून काम होतच नाही, मी म्हणणे करत काम करायला. हम्म जाऊ दे ना, काय काम करायचं टेन्शन आहे तुले, एखादी बाई ठेवून घ्या ना म्हणा. का तुझ्या घरी बाई होती कामवाली, काय झालं? हम्म तू तर म्हणे ना मांग फोन लावला होता तर आई म्हणे कामवाली बाई ठेवली म्हणे, कुठे गेली बाबा तुझ्या घरची कामवाली बाई? आई काय माहित येऊनच नाही राहिली ते, काऊन तर काऊन काय झालं काय माहित. मी कधी तिच्या अंगावर लय कपडे टाकले दोन तीन दिवस, एवढे कपडे टाकले गठ्ठेचे गठ्ठे, काय माहित तिच्या आईनं नसून येऊन राहिली ते, आलीच नाही तेव्हापासून. तर मग दुसरी ठेवायला लाव, पैसा कमी आहे का तुझ्या घरी, दुसरी ठेवायला लाव ना, एक सोडून दोन दोन बाया ठेवू शकता तुम्ही. पण नाही बाबा तुम्ही तर काय म्हणता, मोठे चिकट आहे बाबा, महा चिकट लोक आहे तुम्ही. एवढ्याला पैसा कमावता तरी कामवाली बहिणी ठेवायला पाठ घरच्याच बाहेर काम करायला लावता. हा नाही तेच तर म्हणतो मी, हे लोक कधी तशीच करते चिकटपणा नुसतं. त्याला म्हणत असतो का रे तुम्ही बाई ठेवा, आपल्या घरी आहे ना तेवढं, ऐकते काय हे. हम्म चल बापा मस्त आता झोपतो आता, थंडी थंडी हवा खातो आता, मस्त खाणं पिणं झालं आता, आता मस्त थंडी हवा घेऊन झोपतो, मस्त वाटते मला. तर अशी थंडी हवा काय माहित बापा जिंदगीची नाही भेटली. त्या घरी येतो तर मस्त सुख भोगायला भेटते. त्या बाप म्हणे जाऊ नको म्हणे, काय जातं म्हणे तिथं भांडणं लावशील म्हणे. पण मी म्हटलं नाही येतोच म्हटलं मी दोन चार दिवस राहून, काय करू म्हटलं हे तुमच्या गरमीत सोडून या झोपड्यात म्हटलं. हम्म, झोपून राहील तुला, झोपून राहिली ना, झोपून राहील ना मग. काय हो आहे महाराजा? हम्म आई येईल जराशी शरम हो जराशी, पोरली तर नाहीच नाही पण माईले मायले तर पाहिजे, मायनं पोरीला शिकवायला पाहिजे का पोरीला बिघडवायला पाहिजे? हे माय तर अजिबात दिसते बापा. हा पोरीच्या बरोबर पोरीच्या खोलीत झोपून गेली, असं कोण झोपते बापा पोरीच्या खोलीत जाऊन? हम्म हो बरीच आहे बापा मोहिनीची माय, खरंच अक्कल नाही इले. काय पोरीला शिकवलं असं ना, म्हणूनच तर पोरगी अशी करते होई. हम्म काय माहित बापा काय होईल काय नाही माय पोराचं, काही समजत नाही. पाय दिवसाचे किती वाजले आता? अकरा. आणि अकरा वाजता झोपल्या ह्या दोघी मायले की, म्हणजे याला कायची चिंताच नाही ना. हा ह्या पोरीला तर बिलकुल चिंता नाही बापा. घरातलं जरासं करू लागावं का काही, आता काही नाही, लय झालं आता डोक्याच्या वरतून पाणी चाललं. आता इले हिच्या मायच्या सोबतच हाकलतो हिच्या गावाले. माहीतच पडते किती सुख भोगते तिथं आणि काय करते, किती काय भेटते, किती तिची माय पुरं करते, हिचं माहीतच पडते. तिला पाठवतोच ना, सांगतोच त्याला जाय म्हणून, तिला मन म्हणून का जाय काही दिवस म्हणून. वैशाली, अय वैशाली, वैशाली काय झालं आता बाई, काय म्हणता? अहो पाय शिक यायच्या जवळून, त्या जवळून शिक जायची काही. पाय ते कशी मस्त आराम भोगून राहिली म्हटलं तुझ्या माथं आहे. आलं काय तुझ्या लक्षात काही येते का नाही येत? बैलबुद्धीच राहशील काय बिचारे. हम्म शिकणं हिच्या जवळून पाय ना. हा असं शिकवलं हिच्या मायनं. पाय कशी माय झोपली, तर झोपल्या दिवसानं, आणि पोरगी झोपली तर झोपल्या बिलकुल काही चिंता नाही कोणाची. खाऊन पिऊन घेतलं, नाश्ता पाणी केलं मस्त आणि मस्त झोपल्या. हो ना आता बाई पाय ना बरं, तेही झोपली मोहिनी, तिची आई झोपली. नाश्ता करून असं कोण झोपते अकरा वाजता? अंग नाही धुतलं, पाय नाही धुतलं, तशाच्या तशाच झोपल्या बाबा. हम्म कसं बरं वाटते काय नाही द्यायले, आंघोळी नाही केलं ना आता बाई ना. हम्म असे खरकट राहणारे लोक काय बाई. काय मग बाप्पा कसं फसलो ना कसं नाही ते याच्या जायात आपण. हा आली तवाची अशीच वागून राहिली आहे, कधी चांगली वागली नाही म्हटलं घरात.
आई काऊन काय झालं? तू काय करून राहिली इकडे?
काय करन रे, घर कसं वाया चाललं तर पाहून राहिली बाबा, कसं कसं निघून राहिलं आपल्या घरात तर पाहा लागलच ना आता डोळ्यानं, डोळ्याभर पाहिलं आहे झालं. दुसरं काय करू शकतो बाबा आम्ही आता? हम्म आता पोळं कसे करन आणि सुनाशिशा वागन तर काय करू शकतो आम्ही आता?
मोहिनी काय झालं?
काही नाही बापूजी, आता हे झोपले आहे की नाही म्हणून म्हणून राहिले आता बाई. आता येणं नाश्ता पाणी केलं आणि झोपला म्हणून म्हणते का काम नाही करत बा काही नाही, अं, झोपून गेलाय म्हणते. म्हटलं झोपू दे आता, झोपला तर काय करू शकतो बा आपण.
मोहिनी, होय मोहिनी, मोहिनी.
आता कायची मोहिनी ऐकते बाबू, आता नाही ऐकत दिली तिनं मोहिनी तुले, आता ते बिलकुलही ऐकत नाही तुया. हम्म गेली हातातून ती बायको, आता काही कामाची गोष्ट नाहीये. आता बाई जाऊ द्या ना, चला तिकडे ते पाहिजे त्याच्या खोलीतलं.
मोहिनी, होय मोहिनी.
हम्म, राजेशजी कधी आले हो तुम्ही? एवढ्या लवकर कसे आले? आताच तर गेले होते ड्युटीवर, येऊन नाही गेले का वापस? हम्म आता अशी आराम करायला लागली होती मी.
हो आरामाची लय गरज आहे तुले. उठ आता, उठून बसली हो जराशी.
बोला बापा काय म्हणता? मस्त झोपली होती मी, आता असा डोळा लागला होता.
तुला माहित आहे घरात काय चालू आहे तर? हा काही माहित आहे ते का नाही राहत? अन तू पाय, मी तुला आता सांगतो, घरातले कामं करत असशील तर इथं राह, नाही तर आता तू तुझ्या आईसोबत तुझ्या धोपटी बिराड गुंडाळ अन चालली जाय. काय म्हणतो मी, तिकडून सुधार पहिले आणि सुधरूनच येतो इथं.
काऊन मी काय केलं बाबा आता? मी तर झोपलीच होती चुपचाप.
हा तोच तर मोठा गुन्हा आहे मग. झोपलीच होती म्हणतो. तू सांग, सून आहे तुझ्या घरची, हम्म मग तुझ्या कर्तव्य नाही बनत काही काही का काही ना काही कामं केले पाहिजे म्हणून? का त्या वहिनीनंच ठेका घेतलाय सगळ्याचे कामं करायचे? तर एकट्या बाईच्या मागं किती कामं होत असेल? हम्म आहे का तुला थोडासा विचार? मस्त खाऊन पिऊन घेतलं आणि सण पसरली मस्त, पण असं नाही का जरासा हातभार करू लागतो का काही करू लागतो? हा त्या कपडे धुते तू, अं, भांडे घास, त्या भांडे घासते तू स्वयंपाक कर, काही तर करू शकते ना. का बस ह्या याच्यासाठी आली आहे तू इथं? आई तर खाणं बस झोपणं. तुला महाराणी म्हणून आणलं का इथं?
तुम्हीच तर म्हणे हो राजेशजी, अं, तुला म्हणे राणीसारखं ठेवून म्हणे, मग हे काय राणीसारखं ठेवणं? हे कामं तर मोलकरीण करते. हं? राणीसारखं म्हणता आणि काही नाही बाबा, काही राणी गिनीसारखं नाही ठेवत तुम्ही मला.
अहो भया, राणीसारखं काय म्हणत असते? आपल्या घरातले कामं आपल्याला करायला लागत काय? आपण का लोकांच्या घरचे कामं करायला चाललो काय? तुला असं म्हणाल का मोलकरींचे कामं कर म्हणून लोकांच्या घरी जाऊ? हं? काही कर, कामं कर, पगार आणि तिकून असं म्हणून राहिलो काय? पण आपल्या घरचे तर कामं आपल्याला करायला लागेल ना. आपल्या घरचे कामं करायची कायची शरम आहे आपल्याला? हं? आम्ही आता बाहेर जाऊ जाऊ कामं करतो तर काय आपल्या घरी काही बापदादाची इष्ट आहे काय? आपल्याला करायला लागेल ना, जमवा लागेल ना मग. आणि तू आपलीच लावतो, मस्त टर्र झोपतो चांगली. आता आलो मी, मग फाईल राहिली होती घरी, बस घरी आलो तर पाहतो तर आई होती इथं, वहिनी होत्या, तुम्हाला पाहून राहिल्या मस्त झोपल्या तुम्ही. हा, त्याला काय वाटत असन तर बा हे दिवसा ढवळ्या अशी झोपते आणि आपण सगळे कामं करतो म्हणजे मग काय होईल? आणि मामीजी काय, मामीजीने तुला दोन गोष्टी शिकवायला पाहिजे तर त्या तर बस तुला अजून बिघडवून राहिल्या.
आई आई उठ ना वा. अरे कधी आले बाबा तुम्ही? जाऊ बापू, अं, तुम्ही तर ड्युटीवर गेलते काय ना? आले का बाबा? लवकरच आले तुम्ही तर.
हा मामीजी, लवकरच आलो, काम होतं ना मला, त्या फाईल राहिल्या होत्या महत्वाच्या घरी म्हणून आलो. आलो तर पाहून आलो बा तुम्ही दोघी जणी मस्त झोपल्या आहे म्हणून, आरामशीर झोपल्या आहे मस्त गोडे गिडे विकून. हं मामीजी शोभते काय तुम्हाला हे? तुम्ही तुमच्या पोरीला दोन गोष्टी चांगल्याच्या शिकवा ना. हं दोन गोष्टी ते चांगल्या शिकवा तिले, घरातले कामं गिमं करत जाय म्हणा. काहून तुम्ही तुमच्या घरचे कामं करत नाही काय? तुमच्या इथे बाया आहे का कामं करायला?
अं, नाही नाही बाबा, जाऊ बापू, आमच्या घरी कुठच्या बाबा अं, कामाला बाया, मीच करतो घरातले काम. आता हो का नाही हो बाबा, आता करत लागतेच आपल्याला आपल्या घरातले काम. आता हिनं कसे कामं नाही केले ना मोहिनीनं पहिल्यापासून, म्हणून आता ते जराशी हलगर्जीपणा आहे तिच्या अंगात.
अलगर्जीपणा नाही आहे मामीजी तिच्या अंगात, तिच्या अंगात ऐदीपणा ऐदीपणा मगरुरी घमंडीपणा असा भरलाय तिच्या अंगात. हं मग मी जर उतरवलं तर तुम्ही काय म्हणाल का जवळ खराब आहे, माझ्या जवळच खराब आहे. पण आपल्या पोरीचे गुण दिसून राहिले का तुम्हाला? नाही दिसून राहिले ना?
राजेशजी, तुम्हाला माझ्या आईला बोलायचा काय अधिकार आहे? काय बोलून राहिले तुम्ही?
तू चुप राह मोहिनी, तू बिलकुल बोलूच नको काही. काय म्हटलं? हं ते काय म्हणते त्या मामीजी शिक्षणात तू वाया गेली आहे म्हटलं. तू आईनं तुला शिकवलंच नाही चांगलं, शिकवलं असतं का नाही तर तू बरोबर जागेवर राहिली असती, असे धंदे केलेच नसते. हा मस्त झोपून राहिली, अकरा वाजले जमते आणि त्या वहिनी बिचाऱ्या तिकडे काम करून राहिल्या. हं त्याचा जीव होय का नाही होय? त्याच्या माईनं काय शिकवलं असं त्याला सांग बरं आता. हा जे शिकवलं जे ते अंमलात आणूनच राहिली ना तू, हं ते अंमलात आणून राहिला त्याचं. पण त्याच्या अंगात चांगले गुण आहे, तुझ्या अंगात पुरे वाईट गुण भरले आहे. कधी तर चांगला गुण शिक आणि चांगले कामं करायला लाग. कोण चांगलं म्हटलं पाहिजे, नाही तर मग म्हणून वाईट म्हणते तर मग म्हणतं का मला बोलते सारे, काहून नाही बोलणार बाबा तुले? मोहिनी पाय तू आता तुला सुधरायचं आहे का नाही सुधरायचं आहे तूच लक्षात घे आणि तू त्याचा निर्णय घे. मी तुला आज जर त्या कोणतेच कामं केले नाही तर मी सप्पा तुला सांगतो, तू तुझ्या आईसोबत चालली जा गावाले. जेव्हा तू सुधरशील तुला वाटेल का आपण सुधारलो बा, तेव्हाच येतो वापस, नाही तर तोपर्यंत याची काही गरज नाही आहे.
राजेशजी, असे कसे तुम्ही मला घरातून काढू शकता? हा एवढा अधिकार आहे का तुमचा मला घरातून काढायचा? हं, कोण मिळवू नाही शकत काय? माझ्या काही अधिकार नाही का इथं?
अधिकार कुठून आणला तुझा अधिकार? त्या अधिकारासाठी तसं वागा लागते म्हटलं.
अधिकार जमवायसाठी. पहिले तसं कर, तशी वाग. हा, इथं काहीतरी तुझं वर्चस्व स्थापन कर आणि त्याच्यानंतर तू इथं आपली हे दाखव आणि मग सांग का माझा अधिकार नाही का इथं. तेव्हा सगळं तुला म्हणून का हा तुझे अधिकार आहेच इथं.
झालं का वैशाली साहेबा? कायची केली भाजी गिजी? आता बाई कायची भाजी करू तर विचार पडला मला, म्हणून तुमच्याजवळ आली. काय करू म्हटलं बा सांगा ना तुम्ही. अं, काऊन भाजीला काहीच नाही काय आज? काही नसेल तर मग करून घे चुनवड्या. पण आता बाई कोणाला चालते आणि कोणाला नाही चालत. आणि तसंही छाया ताईला थोडी चालणार आहे चुनवड्या, बेसनाचं चालते का ताईले? त्याच्यासाठी मग दुसरं काही करायला लागेल ना. हो तर आपल्यासाठी करून घे चुनवड्या आणि तिच्यासाठी वरण टाकून दे. त्याला जराशी तुपाची जिऱ्याची फोडणी देऊन देजो ना. हं? तेवढा बघार देऊन देजो त्याले. झालं आपलं, तिचंही होऊन जाते ना आपलं होऊन जाते. कुठं भाजीचा एवढा विचार करत बसतं. मग तुझ्या सासरेला आणायला लावतो मी, आणून द्या म्हणून साजरा हिरवा हिरवा भाजीपाला. बरं तसं करतो मग. अरे या या इन बाई या या म्हटलं बसा. हो काकू बसा ना, बसा इथं जागा आहे बसाले. हो बसतो बापा बसतो. जरासं बरं लागून राहिलं होतं का नाही, लेटली होती बापा. काय म्हणते इन बाई, तब्येत पाणी घेणे, वावरा शेताचे हाल घेईन. बरं काय बापा, तुम्ही आल्या तेव्हापासून आज विचारून राहिल्या. हं? आतापर्यंत तुम्हाला इन नाही दिसली, युवाही नाही दिसला. आणि बरं बसा ना, गोष्ट सांगतो ना तुम्हाला. गेली बापा झोप गिप गेली? हं? बरं वाटून राहिलं असं आता नाही जराशी झोप गेली तर? काय जीव इन बाई, डोळ्या लावा लागते बापा, बया बया काय झोप येते माणसाले. नाही बापा, तर तर झोपल्या होत्या तुम्ही दोघी मायले की आम्ही आलो तर. हं? दिसल्या ना खोलीत, आम्ही तर लय वेळ उभं होतो तिथं, बोललो एवढं तरी उठल्या नाही बापा कोणीच. हं, मी पाहिलं वाटतं आम्हाला झोपलेलं म्हणूनच तर हिच्या पोटात येऊन राहिलं. काही म्हटलं का इनबाई तुम्ही? नाही बापा, मी काय नाही काही म्हणत बसतो बापा. नाही नाही काही नाही म्हटलं घेतलं. म्हटलं बरं नाही होतं कोणी जरासं, तर कणकण लागून राहिलं होतं, ते गोळी घेतली बापा मोहिनी जवळची आणि लेटली जराशी. हम्म तिथे म्हणे आई मला डोकं दुखून राहिलं म्हणे. म्हटलं तू लेटून राह बाई, आता नाश्ता पाणी झाला म्हटलं, लेट म्हटलं जराशी. मग माई आता इथे येऊन बसली काय? आता हे अजून कान भरून माय मायचे काही काही. आई बसली काय इथं? हा, ते तुला काही दाखवायचं होतं ना मला. हो बसू दे ना आता, बसली त्या सासूजवळ. म्हटलं आता इनबाई सोबत गोष्टी करा म्हटलं बाबा जराशा, म्हणून बसली इथे येऊन. येतो ना मी. नाही काही काम असेल तर जा म्हटलं, पण आता तो आहे ना खोलीत राजेश. हो मोहिनी जवळ बापू आहे ना, साजरं वाटतं का त्या खोलीत यायला आता? हं? जा बस तू, बस, काय करायचं काय नाही कर. इनबाई तिला बस म्हटल्यापेक्षा दोन कामं सांग ना, कामं करत जाय म्हणा घरातले, असं सांगा तुम्ही तुमच्या पोरीले. का बस आरामच करायला लावता? आरामाचे दिवस आहे का आता, तिचे कामं करायचे दिवस आहे ना.
बरं आई, येतो मी काय?
चालला काय रे? आणि बॅग गिग कुठे आहे तुझी? बॅग नाही नेत काय?
नेतो नाही, नेतो ना, नेतो बॅग नेतो, गाडीवर ठेवतो, निघतो. म्हटलं सांगून देतो तुला निघतो म्हणून.
हो हो, अन डब्बा घेऊन जाजो, वैशालीला मागून घेजो डब्बा.
नाही, मोहिनी देते ना डब्बा. मोहिनी चल डब्बा दे बरोबर बांधून.
हो देतो ना डब्बा, चला चला देतो डब्बा बांधून तुम्हाला. बाकी बाई काय म्हणते भाऊची तब्येत गिब्येत? हम्म इवय भाऊची काही बरोबर आहे? चांगलं आहे सगळं? चांगलं चालून राहिलं तुमचं वावरा शेताचं धंद्याचं? कायच बापा, आता सोयाबीन पेरली होती, सारी पाण्यातच गेली. आणि दुकानदारी आहे जराशी चालते आपलं, तर त्याच्यावर घर खर्च निघते. दोघं दोघं आहे म्हणून बरं आहे. त्याच्यात जर चार तोंड असले खाणारे तर काय निघते बापा? हं? मग नाही पुरत ते. आता दोघंच दोघं आहे, आपण काटकसर करतो जराशी म्हणून ते होते आपलं, नाही तर कायच होते माय. हो ते तर आहेच म्हणा. मग जराशी काटकसर पोरीले शिकवा ना.
हं? तुम्ही जर एवढी करता तर पोरीले शिकवा. आमच्या घरी कसं वाया चाललं काय? हं? अशी करते पोरगी तुमची का? बस इथं काय नाव लेतानाच दिसते तुमच्या पोरीले. जरासं पोरीले शिकवा. कायले म्हणते काटकसर काय नाही. हा, असं थोडी आहे नवऱ्याला पगार आहे म्हणून तेवढा पगार उडवलाच पाहिजे असं नसते ना. आतापासून जमा करून तर त्याचं भलं होईल. आम्ही काय मागतो बाबा त्याला, आम्हाला काही गरज नाही कायची, त्याचाच त्याला सांभाळा म्हणतो. तर हे तुमची पोरगी काही बरोबर नाही वागत बाबा, सुधरवा तिला जराशी. होईन बाई, आता सांगितलं ना तिला चार गोष्टी समजून सांगितल्या, कामं गिमं करत जाय म्हटलं, एवढा खर्च नको करत जाऊ म्हटलं, असं सांगितलं बाबा. हो, सांगाच लागते आपल्या पोरीला आपल्याला समजून, तिचं घर संसार निभवणं राहते ना आपल्याला, तर चांगल्याच्या दोन गोष्टी सांगाच लागते बाबा. असं आहे, पोरीच्या सासून जर सुनवलं नाही पोरीच्या माईले तर गोष्टच काय राहिली. हं? ज्या त्या घरची गोष्ट तशीच आहे बाबा, काय करावं आता. चला मग भेटू आता उद्याच्या भागात. पहा तुम्ही आमचे व्हिडिओ मोहिनीचे, कशी वाटते मोहिनी आमची. हं? यायलाच खराब वाटते नाही तर मोहिनी तर चांगलीच आहे बाबा. भेटू मग उद्याच्या भागात आपण आता. आमच्या चॅनलला लाईक करत जा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करत जा आणि शेअर करत जा.